सर्वांना नमस्कार. अल्लड बायको या लव्ह स्टोरीचे 7 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता राजवीरने समविषम तारखेचा तो फॉर्म्युला अंमलात आणला होता आणि यशस्वी झाला होता, कारण 2 वर्ष झाली तो असाच करत होता. पाळी आल्यापासून 10 ते 20 या दिवसात समसंख्येचा वार वगळून विषम संख्येच्या वारी प्रणय करत होता तो. त्यामुळे 2 वर्ष बाळ नाही राहिलं आणि आता जेव्हा पाहिजे तेव्हा त्यानं नेमकं उलटं केलं आणि त्याला हवं तेव्हा ती गरोदर राहिली. आणि हे तिच्या आधी त्याला माहीत होतं की ती आई होणार आहे. त्यामुळे तर सुमतीचा आणखीन जास्त विश्वास बसला त्याच्यावर. आपला नवरा त्याच्या प्लॅनिंगच्या जरासुद्धा इकडे तिकडे सरकत नाही. मग आता ती जे जे तिला विचारत होते की गुड न्यूज कधी देणार, त्यांना त्यांना स्वतः फोन करून हसून सांगत होती, आम्हाला आतापर्यंत नको होतं बाळ, म्हणून मग आम्ही असं करत होतो, यांनी असं केलं, या दिवशी केलं. आणि राजवीरची तिने तर जाहिरातच करून टाकली. त्याचं तिला भारीच कौतुक वाटत होतं आणि त्यानं डोक्यावर हात मारून घेतला. अरे देवा, काय अक्कल आहे की नाही या मुलीला, स्पीकर लावल्यासारखी बोंबलत सांगत होती ती. हनीमूनला ते निघाले होते तेव्हा असंच केलं होतं तिनं. त्याला रस्त्यात विचारलं हनीमून म्हणजे काय, तो म्हणाला रूममध्ये गेल्यावर सांगतो. आणि आता तिला जस्ट फक्त म्हणाला एकमेकांसोबत फिरणं थंड हवेच्या ठिकाणी म्हणजे हनीमून, आणि तुला रूममध्ये गेल्यावर उरलेला अर्थ सांगतो म्हणजे तर कळेल तुला पूर्ण हनीमून कसा असतो. आणि झालं, रूममध्ये जाण्याआधीच पाचगणीला पोहोचले आणि आला आईचा फोन आणि म्हणाली मोठ्याने, अगं आम्ही की नाही त्या पिक्चरमध्ये जातात तसं हनीमूनला आलोय. आई पण अडाणी होती. ती बसली येईल त्याला कौतुकानं लेक आणि जावई कसला तरी हनुमान करायला गेले आहेत असं सांगत. आणि मग तिला तिच्या चुलत मावस बहिणी फोन करून म्हणाला, काय अक्कल आहे की नाही, काय पण सांगत बसतेस. तर म्हणाली, त्यात काय, फिरतोय तर फक्त, त्यालाच हनीमून म्हणतात ना. तिला तर फक्त असंच वाटत होतं की पिक्चरमध्ये जातात तसं थंड हवेच्या ठिकाणी नवरा बायकोने लग्नानंतर फिरायला गेलं की तोच असतो हनीमून. मग त्या म्हणाल्या, अजून काय काय करतेस तिकडं? तर पुन्हा अल्लडपणा करत म्हणाली, काही नाही, फिरतोय. हे म्हणाले आहेत की रूममध्ये गेल्यावर बाकीचं करून दाखवतो, मग तुला पूर्ण हनीमून कसा असतो ते कळेल. आणि आजूबाजूचे येणारे जाणारे तिला पाहून हसत होते. वेडपट नुसती, कुठं काय कधी भस्कन बोलेल याचा काही ताळमेळ नाही. हिच्या पोटातलं ओठात लगेचच येतं. मग आता राजवीर तिची खूप काळजी घ्यायचा. तिला काही त्रास होत नव्हता. फक्त तिसऱ्या महिन्यात एकच उलटी झाली, ती पण श्रावणी सोमवार पकडले होते तिनं. तो नको म्हणत होता तरी. उरलेली खिचडी फेकून कशी देऊ, अन्न वाया नको जायला म्हणून मंगळवारी खाल्ली आणि झाल्या उलट्या.
आणि राजवीरच्या तर तिनं शिव्याच खाल्ल्या. त्याला तर काळजीच वाटायची की हीच अजून बाळ आहे आणि बाळ जन्माला आल्यावर त्याला कसं सांभाळेल ही. प्रेग्नेंट आहे हे कळलं तेव्हा पण होय हो पाळी कशी चुकते अशी विचारायची. आणि त्यानं तिची पाळी चुकवली. मग याला चुकवणं असं का म्हणत असतील बरं? आता तो म्हणाला, माझी कुठं पाळी चुकते जे मला माहीत असेल. आणि तिला ही बातमी फिल्मी स्टाईलनं माहीत व्हावी असं वाटत होतं. म्हणजे चक्कर यावी, मग डॉक्टर यावे, गोड बातमी आहे असं त्यांनी सांगावं. पण नाही, तिच्या नवऱ्याचे चालले होते ना प्रयोग, आणि त्यामुळे त्याचं लक्ष होतं तिच्यावर चांगलंच. मग तेवढीच एक उलटी झाली आणि बाकी तिला कधीच काही नाही झालं. डॉक्टरांनी सोनोग्राफी केल्यानंतर काही इंजेक्शन तेवढी सांगितली घ्यायला. तर ही भित्री भागोबाई खूप भ्यायची इंजेक्शनला. त्याचा हात पकडून ओम नम शिवाय चालू व्हायचं आणि रडायची, पण डोळ्यात पाणी नसायचं. आणि असं करता करता डोहाळे लागले. आता डोहाळे कोण पुरवणार हिचे? सगळे तर दूर होते, आई नव्हती, भावजई नव्हती, त्यानं प्रवासही तिचा टाळला होता. मग जे काही खायचं मन असेल ते स्वतः बनवून खायची लगेच, पण इच्छा अपुरी ठेवत नव्हती. कारण इच्छा अपुरी राहिली आईची की बाळाचा कान फुटतो असं ऐकलं होतं. आणि म्हणायची की मला माझं बाळ बापासारखं बहिरं नकोय. तो म्हणाला, मी कुठं बाहेर आहे? तर ती म्हणाली, मग मी काही सांगितलं की कुठं ऐकू येतं तुम्हाला? आणि तो चिडायचा आणि ती एकटीच दात काढत बसायची. आवाजही मंजूळ होता तिचा, सारखं गाणं म्हणायची. आता फिल्मची इतकी आवड होती म्हटल्यावर गाणी का नाही आवडणार? आणि अशी इतकी सुंदर गाणी म्हणायची आणि मुद्दाम एका एका मिनिटाला गाणं बदलायची. तिच्यासोबत तिचं गाणं आवडून राजवीरसुद्धा गाणं म्हणायचा. ती म्हणेल ते गाणं त्याला आवडायचं आणि ती लगेच दुसरं गाणं म्हणायची. मग राजवीरसुद्धा दुसरं गाणं म्हणायचा. ती जे म्हणेल तेच. आणि मग त्याला मुद्दाम हसवून म्हणायची, बघा कसे माझ्या तालावर नाचताय तुम्ही. आणि तो म्हणायचा, स्वप्न बघ, मी काय तुझ्या तालावर नाचतोय, हातपाय बांधून फटके देईन असं म्हणायचा. आणि ती हसायची. तो म्हणाला, का गं, इतका छान आवाज आहे तुझा, मग संगीत का नाही शिकलीस? ती म्हणाली, इथे शाळा शिकायची पंचायत, संगीत कोण शिकवणार, दिलं की लग्न लावून लगेच, असं म्हणाली. मग तो म्हणाला, माझ्याशी लग्न केलं मग काय तुझं वाटोळ झालं का गं, चांगलंच झालं ना? आणि आता ती गप्प बसली, कारण हे खरं होतं. आणि म्हणाली, एकदा मी 11वीत असताना भाग घेतला होता गाण्याच्या परीक्षेत आणि गाणं म्हणायला बसले आणि पेटीवाल्यानं मला विचारलं की सूर कोणता लावायचा. आता झाली का पंचायत? हिला तर काहीच माहीत नव्हतं, ताल सूर काही नाही, फक्त पिक्चरमधली गाणी ऐकून जशीच्या तशी म्हणायची एवढं मात्र माहीत होतं. मग तिने त्याला सरळ सांगितलं की गाणं आहे ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आणि लावा काय लावायचं ते, असं म्हणाली. आणि मग अशा प्रकारे म्युझिक सुरू झालं आणि हिनं गाणं गायला सुरुवात केली. अशी ही अल्लड, कशातलं काहीच माहीत नसताना नुसता सगळीकडे सहभाग घ्यायची. मला हे जमलंच जमेलच असं वाटायचं तिला.
चित्रकला, संगीत, खेळ, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा काही काही सोडत नव्हती. त्यामुळे तिला प्रत्येक गोष्ट चांगली जमत होती, फक्त रांगोळी सोडून. हातच वळत नव्हता रांगोळी काढायला, पण छापचा वापर करून कलात्मकरित्या रांगोळी काढायची, खूप सुंदर. गरोदरपणात मग भरपूर वाचन केलं. शिवलीलामृत पोथीचं पारायण सोहळा याला जायची श्रावण महिन्यात, कारण शंकरावर खूप भक्ती होती. आणि काय आश्चर्य, बाळ जन्माला आलं तेही महाशिवरात्री दिवशी. 5च मिनिटे अगोदर महाशिवरात्री संपायच्या, पण त्यानं तिचा जीव काढला होता. 2 दिवस अन्न पाण्याशिवाय ठेवली डॉक्टरनं, का तर सीझर करायचं म्हणून. आणि हिला सीझरची खूप भीती वाटत होती, कारण पाठीमागे मणक्यातील देतात ते मोठं इंजेक्शन भुलीचं, त्याची भीती बसली होती तिच्या मनात. कोणीतरी सांगितलं होतं की जर्शी गायला जसं मोठ्या दाबणासारखं सुईचं इंजेक्शन देतात तसं इंजेक्शन असतं, आणि ती खूप घाबरून गेली इतकी की काही झालं तरी नॉर्मल डिलिव्हरी करून दाखवायची असं मनात ठरवलं. हिचं हिनंच डॉक्टर मॅडम सारख्या टपल्या होत्या सीझर करायला, कारण पिशवीचं तोंड उघडत नव्हतं म्हणून बाळ गुदमरून जाईल, ठोके कमी पडतील बाळाचे म्हणून. पण ती पण म्हणायची, थांबा अजून काही नाही होणार माझ्या बाळाला. त्या तिचासुद्धा बीपी सारखा चेक करायचा आणि बाळाचे ठोके. पण दोघेही जाम चिवट. आणि राजवीर कासावीस होऊन सारखा तिला बघायला यायचा. ती कळा घालून थकली होती. आई होती पण जवळ येत नव्हती, का तर आईनं लेकीची कळ बघितली, तिची लेकीवर सावली पडली की खूप त्रास होतो म्हणे लेकीला. ही अडाणी समजूत. मग आईनं तिच्या मामीला बोलवून घेतलं आणि तिला राजवीर समोर दिसला रे दिसला की तिला खूप राग यायचा. ती तशाही अवस्थेत हातपाय आपटत दात ओठ खायची त्याच्यावर. आणि त्यानं विचारलं कसं वाटतंय की ती चिडून त्याला म्हणायची, तुमच्यामुळे होतंय हे सगळं, जा इथून. त्याचं तोंड बघितल्याशिवाय न राहणारी पण आता चिडायची तो दिसला की. नुसती वळवळ काळजी करत आहात असं म्हणायची. आता त्याला जर तिच्या कळा, प्रसूतीच्या वेदना वाटून घेता येत असत्या तर त्यानं ती सांगायच्या आत घेतल्या असत्या, पण तो काही करू शकत नव्हता. कितीही तिनं हक्कललं तरी पुन्हा पुन्हा तिच्या काळजीने बारीक तोंड करून तिच्यासमोर यायचा. त्याला वाटत होतं मी घाई तर नाही ना केली बाळाची, ही तर लग्न झालं की लगेचच बाळ मागत होती, काय अवस्था झाली असती तिची. आताही ती लहान वाटत होती, 16 वर्षाची आहे असं वाटत होतं. तिचं शरीरच बारीक होतं. मग तिच्या मामी आल्या आणि त्यांनी केळी खायला दिली आणि वरून पाणी पिली. राजवीरने सुद्धा मोठी केळी आणली होती. तिने 2 दिवस उपाशी असल्यामुळे तिला महाशिवरात्रीचा उपवासच घडला होता. 6 केळी खाल्ली आधाशासारखी आणि पोट मऊ पडलं थोड्या वेळाने. आता हाही एक प्रयोगच होता नॉर्मल डिलिव्हरी करण्याचा. हे बाळ राहिलं पोटात.
तेव्हा बापानं प्रयोग केला आणि बाहेरही येणार होतं केळीचा प्रयोग करून. आणि हे सगळं डॉक्टरपासून चोरून चाललं होतं, कारण त्यांनी सिझरची तयारी 12 तास अगोदरच केली होती. मग गुपचूप ती खाली बसून कळ घालायची आणि पिशवीचं तोंड उघडलं आणि चमत्कार व्हावा तसं बाळ बाळंतीण सुटले. नॉर्मल डिलिव्हरी झाली, मुलगा झाला. मुहूर्त होता महाशिवरात्री संपायच्या 5च मिनिट आधी. आणि मग काय, त्याचं नावसुद्धा शंकराच्या नावावरूनच ठेवायचं ठरलं. आता राजवीर शांत होता, पण त्याचा जीव भांड्यात पडला. तिच्यासमोर जायला तो घाबरायचा. मग तिनंच त्याला बोलावलं तर खाली मान घालून आला. सासू म्हणाली, असं का तोंड केलं जावई बापू, मुलगा झालाय, हसा की जरा. तर तो म्हणाला, त्या बाळानं माझ्या बायकोचे खूप हाल केले म्हणून वाईट वाटतं. मग तो रात्री बाळाला घेऊन बसायचा आणि तिला झोपू द्यायचा. कळ घालून अंग ठणकत होतं. ती त्याला चेपायला लावायची, तोही चेपून द्यायचा. तीही त्याला कामं सांगायची, कारण बाळ जन्माला घातलं हा खूप मोठा पराक्रम केलाय मी असं तिला वाटत होतं. त्याला कामं सांगायची, पण त्याच्या पुरुषार्थाला शोभल अशीच, काहीही नव्हती सांगत. आणि मग ती म्हणाली, अहो महाबळेश्वरमध्ये जसं तुम्ही अंग दुखवलं होतं ना माझं, तसंच दुखतंय आता. आणि तो खूप हसला. आणि आता ती नॉर्मल डिलिव्हरी कशी करायची स्वतःची स्वतःच, हेही सगळ्यांना सांगत सुटली. स्वतःवर खुश होऊन स्वतःचं फार कौतुक वाटत होतं तिला यावेळी. पण तिचे सगळे ऐकायच्या, पण अंमलात मात्र कोणीच आणत नव्हतं तिचा हा फॉर्म्युला, कारण सगळ्या घाबरायच्या. आणि ती म्हणायची, सिझर करायचं म्हणजे कळ न घालताच बाळ जन्माला घालायचं, मग अशा मुलाबद्दल प्रेम वाटतं का हो? आणि तो म्हणाला, आता मला तर विना कळीचं प्रेम करावं लागणार ना बाळावर, मी कसं सांगू, कळ कशी असते तेही माहीत नाही आणि कळ कशी घालतात तेही माहीत नाही, मग त्यासाठी बाईच्या जन्माला यावं लागतं, कळलं, असं म्हणत होती ती. अल्लड असली तरी कडक शिस्तीची होती, संस्कारी होती, त्यामुळे मुलावर सुद्धा चांगले संस्कार करायची. त्याची 1% चूकसुद्धा ती इग्नोर करत नव्हती. त्याच्यासोबत खेळायला लागली की इतकी खेळायची की त्याच्यापेक्षा लहान आहे असं वाटायचं. तिचाच गोंधळ जास्त असायचा, चिडत बसायची. आणि या माय लेकरांचं भांडण राजवीरला सोडवावं लागायचं. राजवीर त्याची बाजू घेऊन बोलला की चिडून म्हणायची, तुमचं पोरगं आहे ना, तुमच्यावरच जाणार, घ्या मग तुमच्याकडेच, आणि आता माझ्याकडे नका देऊ. त्यामुळे आपोआपच ते बाळ राजवीरचं लाडकं झालं. त्याच्या हातून खायचं, त्याच्या हातून झोपायचं, त्याच्या मांडीवर. आणि मग काय, ही रिकामीच झाली अभ्यास करायला. आणि तिलाही तेच हवं असायचं. आणि अजूनही तिला नवरा हीच प्रायोरिटी होती, बाळ नंतर. तो बाळाकडे तोंड करून झोपला की ती चिडून त्याला ओरडायची आणि तिच्याकडे तोंड करायला लावायची. आधी तुमच्या आयुष्यात कोण आलं, मी का ते, असं विचारायची. माझा हक्क जास्त आहे तुमच्यावर. तो तिला म्हणायचा, आपण आता एका बाळाची आई आहोत हे विसरते का गं तू?
एका काय अशा हजार बाळांची आई होईन की, मग त्यात काय एवढं, पण नवरा तर एकच आहे ना, असं म्हणायची आणि एकटीच हसायची. आणि त्याला चालेल का आपण त्याच्यामध्ये आलेलो, मग आपल्यामध्ये काय येऊ द्यायचं बाळ, असं म्हणून त्या बाळाला एका कडेला झोपवायची. बाळाला अजिबात मध्ये झोपू द्यायची नाही दोघांच्या. आणि जसं बाळ अंगावर प्यायचं तुटलं तसं तर ते पूर्ण राजवीरच्या बाजूला झोपायला लागलं. मुलगा आहे म्हणून तिला खरंच बरं वाटत होतं, कारण ही मुलं मुलं बघून घेतात, आपल्याला टेन्शन नाही. त्यांचे कपडे, बेल्ट, शूज, केस कापणं सगळं बघणार. आईला काही त्रास नको असं वाटायचं तिला. मुलगी असती तर तिचे केस विंचरा, वेण्या घाला, किती भानगडी आणि काय काय करावं लागतं. त्यामुळे अजून एक बाळ झालं तरी मुलगाच असावा असं तिला वाटायचं. मग तिची BA third इयरची परीक्षा होती. तो बाळ घेऊन बाहेर बसला. तिला बेंचवर बसवून दोघं बापलेक तिला टाटा करून आले आणि तिच्या पुढची एक मुलगी म्हणाली, ते बाळ तुझं आहे का? ती म्हणाली हो. आणि ते तुझे सासरे आहेत का? आणि ती आधी खूप हसली आणि मग म्हणाली, नाही, माझे मिस्टर आहेत. आणि ती म्हणाली, काय गं, किती वय आहे त्यांचं, तुमच्यात खूप डिफरन्स आहे. सुमती असला कधी विचारच करत नव्हती. ती त्याचं वय जास्त आहे, तिचं कमी आहे, तो तिचा नवरा आहे ना, बस एवढाच विचार ती करायची. मग ती घरी गेल्यावर त्याला सांगून हसायला लागली आणि तो म्हणाला, थांबू दे, दाखवतोच तिला आता, मी काय इतका म्हातारा दिसतो की काय. मग ती म्हणाली, अहो तुम्ही म्हातारा दिसता म्हणून नाही ती म्हणाली असं, मी तरुण दिसते ना म्हणून म्हणाली. मग तो म्हणाला, काय ग, तुला नाही का असं वाटत कधी तुझ्या वयाचा माझ्यापेक्षा जास्त चांगला नवरा तुला मिळाला असता? आणि ती म्हणाली, मला नाही असं वाटत. लग्नाच्या आधी वाटायचं की पिक्चरमध्ये कसं रेखा आणि अमिताभची जोडी, करिश्मा अभिषेकची जोडी किती छान दिसते ना, पण प्रत्यक्षात पाहिलं तर त्यांच्या खऱ्या आयुष्यात त्यांचे खरे जोडीदार हे फार विचित्र असतात. अमिताभ बच्चनची बायको किती छोटी आहे आणि दिसायला सुद्धा चांगल्या नसतात हिरोंच्या बायका. ते फक्त आपल्याला पिक्चरमध्ये दाखवण्यासाठी चांगले चांगले हिरो हिरोईन एकत्र घेऊन पिक्चर काढतात. आपलं आयुष्य कुठं पिक्चरसारखं आहे, आपलं आयुष्य तर खरं आहे, रिअल लाईफ. त्यामुळे जे आहे जसं आहे ते स्वीकारायचं. आता राजवीरला वाटलं खरंच ती अल्लड नाही, मग कधी कधी अशी अल्लडसारखी का वागते असा त्याला प्रश्न पडला. आता किती छान उत्तर दिलं तिनं असं राजवीर मनात म्हणाला. आणि ती लगेच म्हणाली, तुम्हाला माहीत आहे का, हेमा मालिनीचा नवरा म्हणजे धर्मेंद्र तिच्यापेक्षा खूप म्हातारा आहे आणि 2 मुलांचा बापसुद्धा. मग तिने त्याच्याशी लग्न का केलं? तिला किती चांगला नवरा मिळाला असता, हो की नाही? ती किती छान सुंदर आहे. मग तिच्या धर्मेंद्रपेक्षा माझा राजवीर कितीतरी पटीने चांगला आहे की, कारण मी त्याची एकुलती एक बायको आहे, हो की नाही? आणि तो हसायला लागला. आणि आता राजवीरला वाटलं की बरं झालं ही जास्त पिक्चर बघते, मी उगीच ओरडतो हिला पिक्चर बघते म्हणून. आणि हिरो हिरोईनच्या आयुष्यात जास्त डोकावते, त्यामुळे हिला हे तरी सत्य समजलं की टीव्हीवर जे दाखवतात ते खरं नसतं, ते जुळवून आणलेलं चित्र असतं पैसे देऊन. हिरो हिरोईनची सुद्धा रिअल लाईफ असते पडद्याच्या पाठीमागची, आणि ती फार विचित्र आणि गुंतागुंतीची असते.
पडद्यावरती ते जितके सुखी आहेत असं दाखवतात ते प्रत्यक्षात तसं नसतं. सुमती हा विचार करत होती, म्हणजेच ती विचारी होती, नुसतीच अल्लड नव्हती. मग तो तिला म्हणाला, मग इतके पिक्चर बघून त्यातलं नेमकं घेतेस काय तू? तर ती म्हणाली, मी त्यातला रोमॅन्स बघते आणि तुम्ही घरी आला की तुम्हाला तसाच त्रास देते. ती पुन्हा अल्लडपणा करत म्हणाली. तो बाळाचे लाड जास्त करतो म्हणून ती त्याच्यावर चिडायची, रुसायची. बाळ मांडीवर बसलं की त्याला स्वतःच्या मांडीवर घ्यायची आणि स्वतः राजवीरच्या मांडीवर बसायची. बाळाची सुद्धा ईर्ष्या करायची. आयुष्यभर माझं ओझं असंच तुम्ही उचलायचं, एकुलती एक बायको आहे ना मी तुमची, असं म्हणायची. तो तर फार अभिमान होता तिला एकुलती एक असल्याचा. एकटीच बायको आहे म्हणून लाड करा असं म्हणायची. कुणाचं काय तर कुणाचं काय, नुसती वेडी होती ती. हट्टाने त्याच्याकडून प्रेम करून घ्यायची, स्वतःचे लाड करून घ्यायची. माझी अल्लड बायको कधी सुधारायची असं तो कपाळाला हात लावून म्हणायचा आणि ती त्याचं तेच कपाळ चोळत हसून म्हणायची, वाट बघा. आणि इतकंच माझ्यामुळे तुमचं डोकं दुखतं का? मी तुमच्या कपाळात बसते तर कशाला लग्न केलं माझ्याशी? मी नव्हते आले तुम्हाला म्हणायला की माझ्याशी लग्न करायला या, तुम्हीच आला होता मला पाहायला. आता हा तर आणखीन एक खूप मोठा अभिमान. आणि राजवीर म्हणाला, चूकच झाली माझी जे तुला बघितली आणि लग्न केलं. आणि पुन्हा हसून म्हणाली, आता झाली ना चूक, मग भोगा आता आयुष्यभर, नाही तर द्या मला सोडून, जाते मी माहेरी. आणि तो म्हणाला, सोडली तुला, जा. मग ती म्हणायची, मग काढा गाडी, नुसती सोडली काय म्हणता, सोडून या मला माहेरी, जिथून आणली तिथं, असं हसून म्हणायची. आणि राजवीर सुद्धा हसत म्हणायचा, हो वाट बघ.